नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत की जे स्वतः म्हणजे एक स्वतःचं शरीर कमावलं, शरीरावर कमावत असतानाच बाकीच्या युवा पिढीलासुद्धा ते एक आदर्श असं उदाहरण आहे आणि ते राजकारणापेक्षा समाजकारण जास्त, म्हणजे 20% राजकारण 80% समाजकारणात कायम हिरिरीने अग्रेसर असणारे व आमच्या सर्वांचे मार्गदर्शक श्री दत्ताआबा चव्हाण यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. आबा, मला पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की तुम्ही एकतर स्वतःचं शरीर किंवा तब्येत कमावली, व्यायाम खूप केला, कुस्त्याही केल्यात आणि असं असताना एक तुम्ही तुमची सुरुवात एक चव्हाण कुटुंब हे 40, 45, 50 वर्षापासून आम्ही बघतोय की समाजकारणात तुम्ही जास्त की राजकारण करत करत म्हणजे समाजकारण करता, पण समाजकारण करत असताना स्वतःच्या जीवन प्रवासाचा म्हणजे तुम्ही एक संघटना काढली, तिथून पुढचा तुमचा प्रवास याबद्दल थोडक्यात माहिती.
जीवन जगताना काही माणसं परिस्थितीतून शिकले आणि स्वयंभू तयार झाली आणि काही माणसांना वारसा आहे, काही माणसांना वारसा सांभाळता आलेला नाही आणि काहींनी तो तसाच पुढे चालू ठेवला. जगताना तुम्ही जे आत्ता शरीराचं सांगितलं की शेवटी जो परमेश्वराने हा जीव दिलेला आहे तो कायेत दिला आहे, म्हणजे आपल्या शरीरात दिलेला आहे. ते शरीर व्याधीने जर्जर असेल तर परमेश्वराने जी ही सृष्टी निर्माण केलेली आहे, तुम्ही गाडी घेता, बंगला घेता, हॉटेलमध्ये जेवता, नाही तर स्वतःच आणखी चांगले पदार्थ करून खाता, ह्या सगळ्यांचा तुम्ही उपभोग घेऊ शकता का? तुम्हाला फार त्रास होतो आणि गाडीचा प्रवास सहन होत नाही, तुम्हाला चांगले पदार्थ मिळतात पण तुम्हाला शुगर झालेली आहे. ह्या सगळ्या बाबीचा विचार करता शरीर हे निरोगी असायला पाहिजे. आणि पहिला मंत्र हा निसर्गाने जो दिलेला आहे की त्याचा जो का आपल्या जीवनाचा कार्यकाळ आहे त्याच्यानुसार जगणं, त्याच्यानुसार राहणं हाच खरं तर सगळ्या या बाबीचा हे गुणसूत्र आहे ना, ते सूत्र आहे.
आज मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की तुमचे वडील बंधू अण्णा असतील किंवा वडील जे काका होते, तर काकांचं स्वतःचंच स्वतः शरीर सांभाळा म्हणजे व्यायामानं त्यांनी बी सदृढ शरीर कमावलेलं होतं. आणि असं असताना आम्ही लहानपणी म्हणजे अख्खं गावच विहिरीवर आंघोळीला जायचो आणि असं असताना ते सर्वांना जोर बैठका किंवा लोंबकळणं अशा पद्धतीचं सांगायचे की स्वतःच्या तब्येती कमवा, स्वतः सदृढ व्हा. तर याविषयी दोन शब्द.
आमचे वडील रामराव गणपतराव चव्हाण काका पाटील या नावाने या परिसराला, तालुक्याला, जिल्ह्याला ते माहीत होते. पूर्वीच्या पाटीलकी या समाजातल्या सामान्य माणसाला आधार देण्याचं एक पद होतं आणि तेच नाव काका पाटलांच्या बाबतीत घेतलं जातं. 300-350 एकर शेती होती. एक चुलते सरपंचकी बघायचे आनंदराव सखाराम चव्हाण, एक शेती बघायचे वसंतराव गणपतराव चव्हाण आणि बापूराव गणपतराव चव्हाण हे बाकीचे बाहेरचे व्यवहार बघत राहायचे आणि काका पाटील मात्र फक्त गावकी आणि ह्याच्यातच ते रमलेले असायचे. त्यामुळे गावातल्या सामान्य माणसाला सुद्धा त्या माणसांचा आधार वाटायचा. समाजाची जी रचना आहे आपल्या इथली, या महाराष्ट्रातली आणि देशातली, ते पुरूनपार आल्यासारखी जातीय व्यवस्था अशी विघटलेली आहे. त्याचबरोबर कुठल्या तरी समाजाला कमी लेखायचं, कुठला तरी समाज मोठा आहे, ही भावना पूर्वी फार माणसांच्या मनात रुळलेल्या होत्या आणि त्याला छेद देण्याचं काम या काका पाटलांनी केलं. चव्हाण कुटुंबियांच्यात कधीही जाती व्यवस्था मानलेली नाही आणि जर ते असेल तर ते प्रत्येकाने आपापल्या जातीचं अभिमान बाळगावा, त्याची सेवा करावी, त्याचं काही बंधन नाही. पण ह्याचा अर्थ तो दुसऱ्या जातीचा कमी आहे, दुसऱ्या जातीचा मोठा आहे, हे असं कधीही या कुटुंबाने मानलेलं नाही. सगळी समान म्हणून त्यावेळेस मानली जात होती. मला आठवतंय, मी लहान असताना गावात आमच्या एकत्रित एक आड होता. गावातली सगळी माणसं तिथं पाणी भरायची आणि काका पाटील, दशरथदादा धायगुडे हे विहिरीवर आंघोळीला अख्खं पूर्ण गावच जात होते. हे तुम्हालाही जेधे साहेब माहिती आहे. अख्खं गाव विहिरीवर आंघोळीला जात होतं. काका आले की ती टॉवेल आणि हाफपॅन्ट खांद्यावर टाकायची आणि चालायला लागायचे. त्यांनी बघितलं की आडावर माणसं बसलेत, ते काही बोलले नाहीत. ते आंघोळ करून परत आले तरी परत तीच माणसं तिथं होती. त्यांनी सांगितलं की तुम्ही आता ते बादली घ्या आणि तुमची हांडी भरायला सुरुवात करा. त्यावेळेस काही लोकांनी सांगितलं, अहो काका गावात मिटिंग घेऊन आम्हाला त्रास देतील. ते म्हणले, मी इथं उभा राहतो, तुम्ही कोणाचंही ऐकू नका, पाणी भरायला सुरुवात करा. आणि पाणी भरायला सुरुवात झाली. त्या काळात संध्याकाळी काका पाटील ते पाणी भरायला लावलं त्यांना आणि निघून गेले. संध्याकाळी गावात मिटिंग झाली आणि सांगितलं की हे काका पाटलांना गावात मोठे पण त्यांना बाहेर पाहिजे, पण इथं मात्र ते चालणार नाही, ते आम्ही काही पाणी कुणाला भरून देणार नाही. थोडा काळ असाच गेला. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत काका आले. आंघोळीला जाताना परत ती माणसं आडावर उभी राहिलेली दिसली. आमच्यासमोर त्यांचा आवाज असा घोगरा होता.
आणि मोठ्या आवाजात म्हणे, कोणाची हिंमत झाली, कोण असं म्हणतोय की पाणी भरू नका म्हणून, भरा रे पाणी, कोण काय करते बघतोय, असा हा त्यांचा शब्द. सगळे उठले आणि पाणी भरायला सुरुवात झाली. त्यानंतर मात्र कधीही या गावात दुजाभाव म्हणून कुणी कधीही पाळलेलं नाही. गावात अजूनही हरिजनाचं सुतक या गावात पाळलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी कुणीतरी करत्या माणसांना एक प्रमुखाची भूमिका घ्यायची असते, मनातले विस्फोट कमी करायचा असतो, जे कुटुंबानी प्रमुखांनी करायचा असतो तो. आणि तेच काका पाटील, शिवाजी भाऊ, आनंदराव चव्हाण, नाहीतर मारुतराव शिवाजीराव लकडे अशी कितीतरी जेद्यांच्यातली माणसं आहेत. आपण कितीतरी बघतो की जे कल्याण जेद्यांचे वडीलसुद्धा बऱ्यापैकी त्यावेळेस गावाची एकी नाही तर आड हापसा ते असं करा तसं करा असं करायला असायचे. आप्पाभाऊ लकड्यांचे वडील मी बघितलं. कितीतरी अशी माणसं आहेत की जी गावाला एकत्रितपणानं राबवत होती.
माझा तिसरा प्रश्न आहे की असं आता मला जाणवायला लागलं की मी बऱ्याच वेळा पाहतो की तुम्ही फक्त समाजकारण राजकारण न करता अध्यात्मात सुद्धा तुम्ही असता आणि कधी कधी असं 10-10 दिवस तुम्ही स्वामी रामदास स्वामींच्या त्या सज्जनगडावर वास्तव्यास जाता. बराच तुम्ही आता त्या मला वाटतं त्या शिवतरगडला सुद्धा तुम्ही ते अध्यक्षपद तुमच्याकडे आहे, तर हे तुम्हाला म्हणजे हे सगळं व्याप सांभाळताना हे कसं शक्य झालं?
अध्यात्म हे माणसाच्या जीवनाला चिकटलेलंच आहे आणि ते सगळ्यांचे आहे आणि निसर्गात ती क्रिया खरं आपल्या आयुष्यात आहे. ते म्हणजे माणसांनी जसं शिकायला पाहिजे, हे करायला पाहिजे. एक एक पैलू, उत्कर्ष हा शब्दाचा तुम्ही अर्थ समजून घ्या. आपल्यातल्या अज्ञात असलेल्या ज्या शक्ती आहेत त्यांना जागृत करण्याचं काम हे वेगवेगळे तज्ज्ञ, विचारवंत, पुस्तकं ह्या माणसांच्याकडनं आपल्याला घडत असतं. म्हणून आपण अध्यात्माची ही बाब काका पाटील, तुम्ही जुन्या माणसांना विचारा, गावातला ग्रंथ वाचायला काका पाटलांशिवाय कुणीही वाचत नव्हतं. म्हणजे आमचे वडीलच ते अध्यात्माच्या क्षेत्रात खरं पूर्वीपासून होते आणि नंतर पाटीलकीव गेल्यानंतर त्यांचं ते अध्यात्म कमी झालं. अन्यथा प्रत्येक सोमवारी इथली माणसं सोमेश्वरला ट्रकमध्ये नेण्याचं काम करायचे. मग गणपतराव बंडगर, संपतराव बंडगर, बाळासाहेब लकडे अशी कितीतरी माणसं आहेत की ती भजनात लागली, ते आपोआप इतर ह्याच्यात गुंतली गेली. त्याला कारण हा वारसा आहे. शारीरिक कार्तिक स्नान हे दत्तघाटावर जाऊन सगळी माणसं करत होती. व्यायामाला शिवतक्रारमध्ये स्वतःची तालीम ह्या गावची होती. सगळी मुलं, जुनी माणसं तिथं तालमीत जात होते. शिवाजीराव दगडेंसारखा एक चांगला पहिलवान या गावानं आपण सगळ्यांनी बघितला आहे. अर्जुन ढावऱ्यासारखा एक चांगला पहिलवान त्या काळात आपल्या गावात एक तयार झालेला होता. हे सगळं पाहता कुणीतरी मार्गदर्शन करणारी माणसं असली की त्या दिशेला 100 नाही पण 4 माणसांचा तरी विचार जात असतात. म्हणून अध्यात्म ही बाब लहानपणापासूनच आम्हाला चिकटलेली आहे. वयाच्या 14व्या वर्षी मला आमच्या वडिलांनी सज्जनगडावर नेलं होतं. त्यावेळेस मोमिनांचा ट्रक होता म्हणजे आत्ता शानूर मोमी, लतीफ मोमीन जे आहेत ना, त्यांच्या वडिलांच्या ट्रकमधून गावातली 50 माणसं बसून त्यांनी सज्जनगडावर नेली होती. त्या काळापासून ज्या ज्यावेळी मला आणखी बैचेनी होईल, नाही तर असं वाटतं की मी एकटा आहे, समाज सगळ्या विरोधात गेला आहे, आपलं आता काय खरं नाही, त्यावेळेस गडावर जातो आणि मी माझं स्वतःचं समाधान आणि आत्मशक्ती मिळवायचा प्रयत्न करतो. समर्थांच्या बाबतीत बऱ्याच आपल्या समाजात अशा वेगवेगळ्या घटनाक्रम माणसं मांडतात आणि बोलतात की रामदास स्वामी म्हणजे ब्राह्मणांचे आहेत का? तर हे असं कुठलाही संत कुठल्याही जाती धर्माचा आणि पंथाचा कधीच नसतो. त्या संतांचं लिहिलेला ग्रंथ म्हणजे दासबोध असेल, आणखी तुम्ही गाथा तुकाराम महाराजांनी लिहिलेली असेल, तर गीता आपल्या ज्ञानेश्वरांनी लिहिलेली असेल, ह्या माणसांनी स्वतः अभ्यासलंय आणि अभ्यास करून काय त्यांची मतं तर्क मांडलेले आहेत आणि त्या विचारावर आपण सगळे चालतो आहोत. त्यामुळे समर्थांनी जो दासबोध लिहिलेला आहे की त्यांनी 12 वर्ष आपलं घर घरी होते, 12 वर्ष ते टाकलेलं होते, 12 वर्ष त्यांनी भारताचं भ्रमण केलं आणि त्यातून काय त्यांनी निष्कर्ष काढले की समाजव्यवस्था, मानसिकता ह्या सगळ्या गोष्टींचा निष्कर्ष काढताना त्यांनी दासबोध ग्रंथ लिहिला आणि तो समाजाला वाटचाल देतोय. जो आपल्या तुकाराम महाराजांनी लिहिला, जो आपल्या ज्ञानेश्वरांनी लिहिला, ती केली 350, काही 700 वर्ष, काही 1000 वर्ष हे ग्रंथ गीतेच्या रूपाने आपल्याला मार्गदर्शन करत असतात. त्यामुळं कुठलाही संत कुठल्याही जातीचा नाही की तो फक्त विचाराला बांधलाय आणि कुठलीही व्यक्ती निसर्गाने दिलेल्या जो काय आपला वर्षाचा कार्यकाळ आहे त्याच्या पुढं तो जगत नाही. मग जो ज्यावेळेस त्याचा कालयोश होतो त्यावेळेस त्याचं जिवंत राहतं ते फक्त विचार राहतात. म्हणून ह्या संतांचे विचार हे समाजाला त्यांच्या अग्निपरीक्षेतून, त्यांच्या निष्कर्षातून निघालेले बोधवाक्य हे आपल्याला मार्गदर्शक ठरत असतात. आणि अध्यात्म हे आत्म्याशी बांधलेलं गेलेलं आहे. ते कुठल्याही तर्कावर म्हणजे आपण म्हणतो की विज्ञान जसं आहे की ती कुठलीही गोष्ट मी मान्य करणार नाही मला पटल्याशिवाय, तशी अध्यात्माची अनुभूतीही स्वतःसाठीच येत असते आणि ते स्वतःला पुरतीच राहते. त्याला कुणीही एखाद्या अकर्त्या आणि अजाणत्या माणसाला सांगितलं की मला हे कळतंय, मला हे समजतंय, तर तो हसेल आपल्याला. का तर त्याच्यासाठी दाखले द्यायला, गुणसूत्र सांगायला आपल्याकडं काहीच नसतं. म्हणून अध्यात्म हे पूर्वी माणसं सांगतात की नामस्मरण करा, चांगलं वाचन करा, चांगल्याच्या संगतीत राहा, चांगल्या वाट्या पकडा, ह्या सगळ्या बाबीचा सारखं कार्यरत राहा, काही ना काहीतरी काम करत राहा चांगलं. ह्याचा अर्थच असा आहे की निसर्गाने दिलेली ही कला आहे. चांगलं वागण्याने, चांगल्या बोलण्याने आपल्या बुद्धीची परिपक्वता येण्याबरोबरच समज येत राहते, आपल्यातला उथळपणा कमी होतो, आपल्यातल्या जगण्यातला आनंद घेण्यास आपण एकच दुःख आहे तर सहजपणानं ते स्वीकारणं, ते पचवणं ह्याच बाबी आपण करत असतो आणि ते अध्यात्माच्या बाबतीत निश्चितपणानं घडत असतं. शिक्षणानं सुद्धा आपल्या आयुष्यात जगण्याच्या वेगवेगळ्या वाटा निर्माण केलेल्या आहेत ते सुद्धा माझ्या दृष्टिकोनातून एक वेगळं अध्यात्म आहे. त्यांनीही ज्ञान काही ना काहीतरी मिळत राहतं, त्यांनीही काहीतरी सांगितलं जातं. म्हणून तरुण पिढीने शिकावं, सारखं कार्य करत राहावं, नवीन नवीन वाटा शोधाव्यात, नवीन नवीन वाटा स्वीकारून त्याच्यावर काम करण्याचं चालावं, तर आपल्या आयुष्याला जगण्याचं श्रेय निश्चितपणाने येईल. सुख आणि समाधान कष्टात आहे, सुख आणि समाधान हे बसण्यात आणि आयतं खाण्यात नाही. तरुण पिढीने तेच घ्यायला पाहिजे की स्वतःचं चांगलं वाईट त्यांनी जाणायला पाहिजे, स्वयंभू व्हायला पाहिजे आणि स्वतःचं आयुष्य स्वतः जगता आलं पाहिजे स्वतःच्या कमाईवर. या बाबी आपण शिकाव्यात असे मी सगळ्या तरुण पिढीला सारखं सांगत असतो.
आज खरं तर तुम्हाला प्रश्न हा आहे की तुमचा स्वभाव एक आक्रमक स्वभाव आहे, म्हणजे तो माझ्या माहितीप्रमाणे वारसा हक्काप्रमाणेच तो आलेला आहे की काय मला समजत नाही, पण तुमचा आक्रमकता कधी कधी तुम्हाला म्हणजे फायद्याची वाटते की तोट्याची वाटते याविषयी?
आक्रमकता कधी फायद्याची आहे आणि कधी तोट्याची आहे. आक्रमक तुम्ही नसाल तर तुम्ही नेतृत्व नाही करू शकत. जिजाऊ ज्यावेळेस हे आपल्या शनिवारवाड्यात न्यायनिवाडा करत होत्या, शिवनेरीवर न्यायनिवाडा करत होत्या, तेव्हा शिवाजी महाराज लहान होते आणि ते जिजाऊंच्या शेजारी बसायचे. त्यांनी विचारलं की आई, न्यायनिवाडा हा करावा लागतो का? त्यावेळेस जिजाऊंनी सांगितलं होतं की न्यायनिवाडा करावा लागतो का तर ह्या दुनियेत, ह्या विश्वात सगळीच माणसं सक्षम नाहीत. परमेश्वरानं हे जे काही समाज निर्माण केलेला आहे, एक बलदंड आहे तो अशक्त आहे, एक लुळा आहे तो एकदमच एक सशक्त आहे, ह्या एक आर्थिक सक्षम आहे तो एकदमच गरीब आहे. ह्या सगळ्यांच्यात जे बलदंड आहेत, जे सक्षम आहेत, ते कमजोर माणसावर अन्याय अत्याचार करत राहतात. म्हणून एक चांगल्या विचाराच्या सशक्त माणसांनी राज्य करून त्यांना न्याय देण्याचं काम करायचं असतं. म्हणून जे आमच्या आयुष्यात काय आम्ही आक्रमकपणा आणला असेल ते स्वतःसाठी नाही, दुसऱ्याला त्रास देण्यासाठी नाही. त्रास देणाऱ्या माणसावर चाल करणं नाही तर ते आपली ताकद ठेवणं, हे ठेवलं नाही तर मी सामान्य माणसाला सुद्धा न्याय देऊ शकणार नाही. म्हणून त्या गोष्टी कराव्या लागल्या. काय बाबतीचा त्या बाबतीत फायदा झाला तर भयंकर तोटाही झाला. तोटा होण्याचं कारण, जो माणूस माझ्याकडं सांगायला आला की मला ह्या माणसानं त्रास दिला आहे, मला न्याय पाहिजे, त्यावेळेस नकळत आपल्याकडनं शब्द अपशब्द रागाच्या भरात गेलेले असतात आणि समोरचा माणूस तो ज्याच्यासाठी न्याय दिला आहे तो विसरून जातो आणि ज्यांना मी बोललो आहे त्याच्या मनात राहतं की माझ्यावर ह्या माणसांचे काही संबंध नसताना मला हे बोलले, त्यामुळे त्याच्या रागाला कधीकधी सामोरं जातं. त्यांनी जर घेतलं मनात की आपल्याला त्यावेळेस ह्यांचं काही देणं घेणं नाही, आपलं ह्या माणसाने नुकसान केलेलं नाही, समोरचा कुणीतरी त्यांना न्यायासाठी समोर आलेला होता आणि तो न्याय देताना हे बोललं गेलेलं आहे, असं जर समजून घेतलं तर मात्र काही माणसं समजून घेतात आणि ते वेळ टाळतात. पण काही माणसं त्यांना आपल्या वाईट वृत्तीला आपण सक्षमतेने त्यांना समर्थपणाने तोंड देऊ शकलो नाही, नाहीतर आपली वाईट वृत्ती त्यांच्या डोक्यात घालू शकलो नाही, आमचा वाईट काळ, राक्षसी काळ उदयाला येऊन दिला नाही, म्हणून काही माणसं राग धरतात, बोलतात, पण मला त्याचं कधीही दुःख वाटत नाही. मी स्वतःला तपासत राहतो सारखं. तुम्ही आत्ता सांगितलं की गडावर जाणं, गडावर जाण्याचा एकच मी विचार करतो, मी स्वतःलाही 10 वेळा विचार करतो की आपल्या आयुष्यात काही चुका झालेल्या आहेत, समोरचा किती चांगला वागतो त्याच्याकडनं चांगलंही घ्यायला हरकत नाही. ह्या जगात मी एकटा चांगला आणि बाकी सगळे अशी, असं नाही. प्रत्येक माणसाकडनं काही ना काहीतरी चांगले गुण घेण्यासारखे आहेत आणि ते साठवणं, म्हणजे ग्रंथ बघितला तरी तोच आहे, सगळ्यांच्याकडनं चांगले गुण शोधून संतांनी ते लिखाण करून ठेवलेलं आहे. तसंच आपल्या आयुष्याला जगायला सगळं गोष्टीत आपल्याला समर्थ आपण नाही, नाही तर कॅपेबल नाही हे मान्य करायचं आणि जे दुसऱ्याकडनं शिकता येईल ते शिकत राहायचं. एक बाब माझी मोठी आहे म्हणून मी मोठा आणि इतरांचं वाईट असं म्हणणं शक्य नाही. का ते एक मोठी नाही तर 100 अंगानं हे जग जगतं आणि माणूस जगत असतो, त्यातला एक गुण तरी 99 आपण दुर्लक्षित करून चालणार नाही, का तर तो आपला दुर्गुणच म्हणावा लागेल. त्यामुळे जेवढं शिकता येईल तेवढं चांगलं शिकायचा प्रयत्न करत राहतो आणि जेवढं चांगलं आहे तेवढं सांगत राहतो. कोण घेईल कोण सोडून देईल, पण मी माझं शिकणं सोडणार नाही. मला घेण्यापेक्षा मी शिकत राहतो आणि शिकणं शेवटच्या श्वासापर्यंत सगळ्या जेवढ्या आपल्या दोष आहेत ते कमी करावे लागतील. इतक्या दिवसात तुम्ही म्हणता की असं केलं, सभापती पद मिळवलं, अमकं पद मिळवलं, ह्या सगळ्या बाबीत दोषाला चिकटलेल्या असतात. कुठलाही निर्णय एक बाजू डावी आणि एक बाजू उजवी, त्या दोष कसे कमी करता येतील या बाबतीत शिकणं चालू राहिलं आणि ते शिकत राहणार.
आज वेळात वेळ काढून आम्हाला जो मराठी रोखठोकसाठी जो वेळ दिला त्याबद्दल तर तुमचे मनपूर्वक आभार आहेतच. पण जाता जाता एक विचारायचे की चव्हाण कुटुंबात तुमच्यासारखं एक नेतृत्व जे आज या परिसराला किंवा पंचक्रोशीला एक म्हणजे दरारा, आदरयुक्त दराऱ्यात तुमच्याकडं बघितलं जातं, तर तुमचा जो प्रवास आहे तो अतिशय व्यवस्थित चालला, पण त्याच्यात तुमचे चढ उतार. आणि मला शेवटचा प्रश्न हा आहे की तुमच्या आयुष्यातला सगळ्यात सुखाचा प्रसंग आणि सगळ्यात दुःखाचा प्रसंग कोणता?
त्या दुःखाचा प्रसंग आयुष्यभर साथ देणारे भाऊ जाणं, माणसं जाणं हे एक दुःखाचा प्रसंग असतो.
आनंदाची बाब म्हणाल तर छोट्या छोट्या गोष्टीत मला आणि मोठ्या गोष्टीसुद्धा कधी आनंद वाटला नाही. आपल्या हातून सगळं चांगलं घडणं आणि घडावं या दृष्टिकोनातून आपला संघ हे असतो. जे घडणं आहे ते घडणं हा एकट्याने कधी होत नाही. समाजातल्या लहान मोठ्या सगळ्याच माणसांची साथ असते, त्यांनी मदत केलेली असते, म्हणून माणूस मोठा होतो. एकटा माणूस मी प्रॉपर्टी कमावली माझी ह्यानी, ते फक्त त्याची अहमपणा, त्याचा इगो असंच म्हणावं लागेल, नाही तर एकटा माणूस कधी मोठा होत नाही. मग ते कोणी समाजातल्या फाटक्या माणसाने दिलेली पाठीवर थाप, नाही तर त्यांनी आपल्या प्रसंगाला हाकेला वाहू देणं, आणखी कोणी कुठल्या बाबतीत मदती करणं, हा प्रत्येकाचा छोटा मोठा वाटा आहे. त्यामुळं समाजातल्या ह्या सगळ्याच घटकांनी साथ दिली म्हणून माणूस उभा राहत असतो. मी माझ्या कुटुंबाने उभा राहिलो हे कुटुंबाचं मर्यादित झालं, स्वतःपुरतं जगणं मर्यादित झालं. आपण हे समाजात वागत असतो आणि ते करताना आपल्या कुटुंबाच्या काय जबाबदारी आहेत आणि त्या नकळत अशा बाजूला सहजपणानं होत गेल्या. त्याच्या बाबतीत मी कधीच असं काही बोलणार नाहीत की मुलं चांगली आहेत, सगळं व्यवहार बघतात, अमकं तमकं, ह्याच्या बाबतीत कुटुंबाबाबतीत मी काही जास्त बोलणार नाही. सगळं ठीक आहे. समाजाच्या ह्या सगळ्या साथीमुळं माणूस मोठा होतो, अन्यथा छोटा होतो. मग तुमच्या चुकीची शिक्षा, तुम्ही राजकारणातून बाहेर पडला, तुम्ही बाजूला गेला होता का अमकं, तर तसं नाही होत. काही काळ गेल्यानंतर उसास जो घ्यावा लागतो, थांबून जो बापटीमागं बघावं लागतं, तो काय काळ असतो आणि त्या काळात जास्त काळ गेल्यानंतर नकळत आपल्याविषयी नकारात्मक भावना सगळ्यांच्या निर्माण होत असतात आणि आपल्याबरोबरच्या माणसांना आपली ताकद, आपली शक्ती बरोबरच्या माणसालासुद्धा जर कळली नाही, ते वागलं नाही, तर ते गोष्टी घडत राहतात. ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबांनी लिहिली, पण ज्ञानेश्वरी ही ज्ञानेश्वरांची असं समजलं जातं. तसं आपल्या आयुष्यात साथ देणारी अशी हजारो माणसं असतात. तर त्यात एखाद्याला वाटलं की मी ह्यांच्या इतकंच मला मोठं व्हायचं आहे, तर का होऊ नये? पण ते होताना प्रत्येकाच्या त्या शक्ती आणि ताकदी त्यात जो तो टिकला नाही तर तो कर्त्या माणसाला दोष द्यायला सुरुवात करतो. म्हणून काही बाबींचे झटके चटके बसलेले आहेत, पण मला कोणाला दोष द्यायचा नाही का कोणी मोठी स्वप्न बघू नयेत आणि त्या बाबतीत चालू नये.
मला एक विचारायचं आहे की तुम्ही म्हणजे चव्हाण कुटुंब पहिल्यापासूनच म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब जे जाणते राजे म्हणून ओळखले जातात, तर त्यांच्या कुटुंबाशी, पवार कुटुंबाशी चव्हाण कुटुंबाचं नातं एकदम घनिष्ठ होतं. हे आम्ही लहानपणापासून बघतोय आणि अजूनही आहे. याविषयी पवार कुटुंबाविषयी आपलं मत काय?
आपल्या परिसरात एखादी चांगली व्यक्ती उदयाला येत असेल आणि ती वाढली असेल तर त्याला साथ देणं आपलं काम आहे. शरदचंद्रजी पवारसारखा त्यांच्यासारखे एक व्यक्ती बारामतीत काटेवाडी जन्माला आले. तालुका, जिल्हा, राज्य, देश ह्या सगळ्याच स्तरावर ते चांगल्यापणानं काम करतात. ते करताना सामाजिक विचार करून प्रश्नाची उकलन करतात. महिलांचं आरक्षण, शेतीचं कर्ज माफ, मंडल आयोग हे कितीतरी अशी प्रश्नांची उत्तरं आहेत की जे समाजाला वेगळ्या दिशेनं घेऊन जाण्याचे, वंचित असणाऱ्यांना मदत करण्याचे ते विचार आहेत. पवार कुटुंबियांचे लहानपणापासूनचे आमचे संबंध आहेत. आमच्या कुटुंबातली सगळीच माणसं त्यांच्याबरोबर आहेत. मला वयाच्या 18व्या वर्षी पवार साहेबांची ओळख झाली. 20व्या वर्षी शिवशक्ती व्यायाम मंडळाला मुख्यमंत्री असताना त्यांनी 21,000चा चेक व्यायाम साहित्य आणायला दिलेला होता. प्रत्येक गोष्ट लहान असताना हेलिकॉप्टरमध्ये 2 वेळा मला घेऊन फिरले होते. हा त्यांचा प्रभाव माझ्यावर आहे आणि त्यांच्या विचाराचाही प्रभाव आहे. त्यामुळं त्या विचाराला साथ देणं आपल्या आयुष्यात आईवडीलसुद्धा शेवटच्या टोकापर्यंत जात नाही. परमेश्वराने आपण सांगतो की जीव मला परमेश्वराने दिलेला आहे, पण आपलं आयुष्य आपण कष्ट करून जगायचं असतं हेही आपण विसरता कामा नाही. प्रत्येक गोष्टीला आईवडील आणि परमेश्वराला दोष देता येणार नाहीत. आपलंही काहीतरी दाखवावं लागतं. त्यामुळं पवार साहेबांनी जे दिलं ते भरपूर दिलं, त्या कुटुंबियांनी दिलं ते भरपूर दिलं. आज अजितदादा, सुप्रियाताई, साहेब, आणखी तुम्ही सांगता की विचार बोलता बोलता की त्यांची विचाराची मतभिन्नता आहे, तो विभाग त्यांचा आहे, त्यांच्यात मतभेद आहेत. ते मतभेद दत्ता चव्हाण ह्या व्यक्तीत कधीही नाहीत. त्यांच्या कुटुंबाच्या एखादा लहान मुलगा आला तर त्याला मान देणं, आत्मीयता राखणं एवढंच मी माझ्या आयुष्यात पाळलेलं आहे आणि ती शेवटच्या टोकापर्यंत पाळणार आहे. त्यामुळे त्यांच्यात मतभेद करण्याइतका मी मोठा नाही. विचाराने ते चांगले आहेत. शरद पवार साहेबांचे विचार त्याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी राहायला पाहिजे, साथ द्यायला पाहिजे. त्यामुळं दत्ता नावानं त्यांच्या कुटुंबातला लहानापासून मोठ्यापर्यंत सगळीच ओळखतात. जे आत्ता नवीन पिढी आहे ते आबा म्हणून हाक मारत असतात. हे नातं माझ्याकडनं तरी आयुष्यभर मी जपणार आहे. त्यात काही कमी पडलं, जास्त झालं याचा तराजूत टाकून विचार करणार नाही. मी फक्त त्यांच्या आयुष्यबरोबर राहणार आहे.
तर आज आपण एक छोटीशी झलक माननीय दत्ताआबा चव्हाण यांची घेतली. अजून बरंच काय पैलू आपण त्यांच्याकडून उकलून घेणार आहोत, पण जो आज वेळात धावपळीच्या ह्याच्यात वेळात वेळ काढून मराठी रोखठोक न्यूजला जी वेळ दिला त्याबद्दल आबा पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद.
मराठी रोखठोक, सुभाषबाबू जेधे, सचिन, आपण लहानपणापासून बरोबर आहोत. तुम्ही जे ह्या चॅनेलच्या वतीनं निरा गावातल्या कितीतरी महिलांच्या मुलाखती घेतल्या की ज्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, पण त्या संघर्षाचं चीज इतरांना ज्यावेळेस ते अडचणीत येतील त्यावेळेस ते मार्गदर्शक ठरल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून आपल्या मनातल्या भावना त्याला वाट करून देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. काहींना आपल्या भावना व्यक्त करायच्या आहेत का तर काहींना त्यांच्याकडून शिकायलाही मिळणार आहे. हे अशी चांगल्या माणसांची उकल आणि त्यांच्याकडचं ज्ञान बाजूला काढून तुम्ही समाजाला काहीतरी चांगलं देण्याचं काम करता आहात. या बाईटच्या निमित्तानं, मुलाखतीच्या निमित्तानं आपण आलात, मुलाखत घेतली. मी मनापासून तुमच्या दोघांचंही आभार मानतो आणि असाच आमचा संघर्ष तुमच्या संघर्षाला असाच करत राहा आणि या समाजाला काहीतरी चांगलं देण्याचं आपण काम.
नाही नाही, अजून तुमच्याकडून बरेच पैलू काढून घ्यायच्यात. लहानपणीसुद्धा मी तुमच्याबरोबर बरेच दिवस काढलेत.
शिकणं मी मगाशीच सांगितलं की शिकणं सोडलेलं नाही, शिकतोय मी, पण तुमच्याकडनंही शिकतोय. धन्यवाद.